तर जस्ट आता आहे ना शिलाला तिच्या ऑफिसमध्ये आता आपण सोडलेलं आहे आणि इथून आता आपण कल्याणच्या दिशेला चाललेलो आहोत. कल्याणला खरं म्हणजे आजचा दिवस मला सुट्टी आहे, म्हणजे आज चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्यांना खूप खूप अभिवादन. आणि आजचा जो दिवस आहे माझ्यासाठी उन्हाळका दिवस असणार आहे, ज्याच्यामध्ये मी बोलतोय की आज कल्याणला मी चाललोय. कल्याणला खरं म्हटलं तर मावशीला भेटायला जाणार आहे. मावशीचं म्हणजे आता आई बोलली की तब्येत ठीक नाही, जरा अं, जाऊन भेटून ये, तर अं, मावशीकडे चाललोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहे की विजयकडे म्हणजे आपला विजय गायकवाड म्हणून आपले कल्याणचेच तिसगावचे मित्र आहेत, त्यांच्याकडे आपली जरीमरी देवी म्हणजे तिसाई देवीची जत्रा आहे, गाव गाव गावदेवी ज- ह्याची, तर ती पण आपण जत्रा आपण बघायला जाणार आहोत. तर आजचा जो व्लॉग असणार आहे म्हणजे सर्वात आधी तुमच्या सर्वांचा माझ्या युट्यूब चॅनल रामदास व्हिज्युअल डायरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला हा व्लॉग हा स्पेशल म्हटलं तर मी उन्हाळका दिवस म्हणूनच बोलीन, तर तुम्ही बघत राहा. तर आता पोचलोय मावशीकडे आणि आता तुम्ही बघू शकतात ज्ञान ध्यानेश बसलाय आता खेळ
आता
आणि मावशी आहे आणि या साईडला आता राणी आहे, तिचं काम चालू आहे.
माझा अवतार बघ कसा आहे. व्हिडिओ व्हिडिओ करू नको.
ध्यानेश आपल्याला एक सुंदरसं गाणं म्हणून दाखवणार आहे. तर ध्यानेश कुठलं गाणं आहे? गाणं
गाडी आली,
गाडी आली. ठीक आहे, गाडी आली गाडी आली म्हणून दाखव मला एकदा.
गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये मम्मी आली.
गाडी आली गाडी आली. हम्म.
मम्मी मम्मी मध्ये हळूहळू तिच्यासाठी कॉफी बनवू. गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये आजी आली.
हम्म.
आजीमध्ये हळूहळू तिच्यासाठी गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये मामा आला.
हम्म.
मामामध्ये हळूहळू त्याच्यासाठी गोरशी.
आले बापरे, खोकला झाला वाटतं.
गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये आजी आली.
हम्म.
आजीमध्ये हळूहळू तिच्यासाठी भाजी. गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये रामदास मामा आला.
हम्म.
रामदास मामावर हळूहळू त्याच्यासाठी ना चपाती.
अरे बापरे.
गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये गोगीस मामा, गोगीस मामावर हळूहळू त्याच्यासाठी भाकरी.
हम्म. अरे बापरे,
गाडी आली, गाडी आली, गाडीमध्ये आरे पाटील आली. आरे पाटीलवर हळूहळू त्याच्यासाठी पीठ बनवू.
अरे बापरे, भारी म्हटलं.
काय बोलते, काय बोलते.
गोप्या शेठ आता टावर बनवायला घेतलाय. गोप्या शेठचा टावर बघा आता.
म्हणतो रामदास मामा, ती करतो तुझा घर.
हो, गल बनवतो, गल
नाही घर बनवतोय, ती करतो तुझा घर,
गल बनवतो. बनवा बनवा, पटापट पटापट बनवा. बनला?
ती करते तुझा घर रामदास मामा.
हो.
पल्ला पल्ला छल्ला पल्ला. आता आपण जेवायला बसलोय आता सगळेजण.
हो.
मावशी आता फोनवर बोलते. मावशीची तब्येत ठीक नव्हती, आता ते चक्करसारखं वाटत होतं, तर आता बरी आहे तब्येत मावशीची.
नाही, आम्ही नाही गेलो. आम्ही नंतर अगं लांडे असते म्हणून दर्शन भेटत नाही.
गोप्या पण बसलाय जेवायला. हा आपला ताट. आता संध्याकाळ झाली आणि आत्ता आपण आता शिलाला ऑफिसवर आणून आता तिसगावला विजयच्या इथे जाणार आहोत जत्रेसाठी, जरीमरी माईच्या जत्रेला. तर सोबत आता गोप्या आहे. गोप्याला बोलतोय त्याला पण राईड्स म्हणजे राईड्स म्हणजे बाईकची एक टेस्ट पाहिजे, त्यासाठी त्याला आता घेऊन जातोय. बघू आता. चला आपण जाऊया कुठे.
चला चला.
कधीच आरामलाय.
ते आधी मामा सारखा.
गण्याचं काम चालू आहे त्याचा पी एचा.
अरे इथे मामा.
मामा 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 मामा.
अरे
चला मग आता निघूया. बाय बाय कर, बाय जी बात कर, बरोबर नाही ते ठीक आहे. मग आता डोंबिवलीला कधी येणार?
सकाळी सकाळी.
हा सकाळचं ये हा साची दीदी बरोबर खेळायला.
हा
चालेल, चल जाऊ.
हा जा.
हे काय, हे कुठली ॲक्शन आहे? चल बाय Bye bye.
बाय.
तर आता मावशीकडून आता निघालेलो आहे आणि आता इथे आपण मानपाड्याला शिलाला घ्यायला आलो आहे ऑफिसमध्ये. मारुती सुझुकीचा आपला सर्व्हिस सेंटर आहे आणि पाच मिनटं थांबावं लागेल. ती शिला जशी आता फ्री होते तसं मग इथून परत कल्याणला जायचं आहे विजयकडे ज आपल्या तिसाई देवीच्या दर्शनासाठी. तर पाच मिनटं आता वाट बघूया शिला यायचं म्हणून. आता शिला आली आता ते जस्ट तयारी आहे ना. निघालो आहे शिलाला घेऊन कल्याणच्या दिशेला प्रवास. आता आपण सरळ आता जरीमरी मंदिराकडे जाणार आहोत. विजयला फोन केलेला आहे आणि विजय आता तिकडे येतोय बोलला. ठीक आहे. तर आता मंदिराच्या प्रांगणात आलोय आणि इथून आता शिला आणि मी आता ओटी घेतली आहे देवीच्या दर्शनासाठी आणि आता चाललोय. आता आता वाटतं विजय आता तिथं आलेला आहे. विजय आता बघतो आपण भेटतोय का आता तिथे. मग आता मंदिरात पोहोचलोय, जरीमरी मंदिराच्या ह्याच्यात आतमध्ये, आणि लाईन खूप आहे, म्हणजे गर्दी खूप आहे आता म्हटलं तरी काय हरकत नाही बोलतो. ठीक आहे, आता आपण बघूया परत आईचं दर्शन घेऊयात आपण.
अर्णव मिलिंद शेळके तिसगावकर शंभर रुपये देणगी मिळालेले आहे.
खूप आता मंदिरात आता आपण बसलो, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आता देवीचं दर्शन घेतलं आहे आपण. आणि गर्दी कदाचित म्हटलं तर खूप आहे. लाईनमध्ये आता लोक आता येत आहेत. तर आता मित्रांनो, आता जरीमरी मंदिरातून आपण देवीचं दर्शन घेऊन आता विजय शेठ आपले आहेत त्यांच्या घरी आलेलो आहे. तर आपले साहेब जे आहेत ते बघा बसलेत आणि साहेबांची आई ब इथं. तर आता वहिनी पण आता किचनमध्ये आहेत, ते जेवणाची तयारी करतायत. तर ते चालले, आता बसलोय आपण. अं, थोड्या वेळामध्ये आता आपण परत जाणार आहोत जत्रेमध्ये. म्हणजे आता संध्याकाळच्या वेळामध्ये, आता रात्रीच्या वेळी खूप गर्दी असते आणि बाकीचे बोलतात ना आकाश पाळणा लहान मुलांसाठी घेण्यासाठी बरेच काही असतात त्या इव्हेंट्स, म्हणजे ते बघायला भेटतील. ते बघू आता आपण परत जाताना तेव्हा बघू. बाय. आता साहेबांची रजा घेतो आणि आता निघतो. ओके वहिनी, लक्षात ठेवा, यायचंय तुम्हाला. ओके, चला बाय बाय. तर गुड मॉर्निंग. ॲक्च्युली काल जो प्रवास केला, म्हणजे काल घरी पोचायलाच खरं म्हटलं तर आम्हाला आहे ना काहीतरी साधारणतः अकरा वाजलेले होते आणि नंतर मग आहे ना विसरूनच गेलो आणि आम्ही लवकर <laughs> म्हणजे थकलेलो होतो, त्यामुळे आम्ही लवकर झोपून पण गेलो तशा पद्धतीने. तर आपला कालचा जो व्लॉग होता त्याच्यामध्ये आपण जसं कल्याणला गेलेलो होतो मावशीकडे आणि प्लस आपण कल्याणमध्ये आपल्या मित्राकडे गेलेलो जत्रेसाठी. तर हा आपला कालचा व्लॉग होता. तर तुम्ही बघा, तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.